आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार बनवणारी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने अर्थात U I D A I ने एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्याच्या काळात देशातील प्रत्येक नागरिकांसाठी आधार कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे शासकीय कागदपत्र आहे. बँकिंग पासून मतदार ओळखपत्र, ration card, PAN card, driving licence बनवण्यापर्यंतच्या जवळपास सर्वच कामांसाठी आधार कार्डची आवश्यकता भासतेच. विविध योजनांचा व अनुदानाचा लाभ जसे की पीएम किसान योजना, उज्ज्वला योजना, माझी लाडकी बहीण योजना इत्यादी सरकारी योजना, सबसिडीचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे सरकारी कागदपत्र आहे. आता तर सरकारकडून अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच आधार कार्ड हे अनिवार्य करण्यात आले आहे. म्हणजेच आधार कार्ड हे आता सर्वांसाठी बंधनकारक करण्यात आलेले आहे. आता आधार कार्ड बनवणारी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने अर्थात U I D I ने सर्व आधार कार्ड धारकांना पुन्हा एकदा मोठा दिलासा दिला आहे. भारत सरकारने मोफत म्हणजेच फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करण्याची मुदत पुन्हा एकदा तीन महिन्यांनी वाढवली आहे. सरकारच्या या निर्णयाचा फायदा देशभरातील कोट्यावधी आधार धारकांना होणार आहे. केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने गुरुवारी म्हणजेच गुरुवार दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून अर्थात ट्विटर हँडलवरून एक ट्विट करून याबाबतची माहिती सर्व आधार धारकांना आणि देशातील नागरिकांना दिली आहे. आता आधार कार्ड धारकांना येत्या चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत U I D आयच्या अधिकृत ऑनलाईन पोर्टलवरून फ्री म्हणजे मोफत आधार कार्ड अपडेट करता येईल. त्यामुळे ज्या ज्या लोकांनी अद्याप देखील आपले आधार कार्ड अपडेट केलेले नाहीत त्यांनी येत्या चौदा सप्टेंबर पर्यंत आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करून घ्यावी. मोफत अपडेट करण्याची ही अखेरची संधी देण्यात येत आहे. चौदा सप्टेंबर नंतर मात्र तुम्हाला आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पैसे द्यावे लागतील, म्हणजेच फी द्यावी लागेल. महत्त्वाचे म्हणजे लक्षात ठेवा, ही फ्री म्हणजे मोफत आधार अपडेट करण्याची सुविधा फक्त आधारचे अधिकृत online portal my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in वरच मिळणार आहे. आधार केंद्रावर जाऊन आधार अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.